बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सर्व पत्रकारांचे विशेष आभार. गेले काही दिवस कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण कणकवली शहरामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये या निवडणुकीविषयी फार मोठी उत्सुकता ही महाराष्ट्रातल्या, सिंधुदुर्गातल्या आणि शहरातल्या जनतेला लागून राहिलेली होती. आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यासमोर माझी भूमिका स्पष्ट करण्याच्या साठी या ठिकाणी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. खरं तर या निवडणुकीला मी सामोरं जावं ही माझी व्यक्तिगत भूमिका नव्हती, पण ज्या पद्धतीनं जनतेमधनं जो आवाज एक निर्माण झाला, या शहरातील ग्रामीण भागातील जनता असेल, या शहरातील व्यापारी असतील, विविध क्षेत्रामधली जे सगळी जनता आहे, या जनतेनं सातत्यानं माझ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढली पाहिजे, जनतेचा जो कौल आहे तो आपण स्वीकारला पाहिजे, ही भूमिका शहरवासियांनी, इथल्या जनतेनं त्या ठिकाणी घेतली. आणि मग सातत्यानं हा आग्रह गेले अनेक दिवस त्या ठिकाणी वाढत राहिला आणि जवळजवळ आता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दोन तीन दिवसावर या ठिकाणी हा विषय शिल्लक राहिलेला आहे. खरं तर या शहरामध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आहे नगरपंचायतीच्या माध्यमातनं, जे एक, एक भ्रष्टाचारी टोळी आहे, एक गँग आहे आणि या गँगपासून, या टोळीपासून या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मुक्तता हवी आहे. आणि म्हणून भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. आणि हे सामोरं जात असताना सगळी राजकीय पादत्राणे म्हणा हे सगळं बाजूला ठेवून सर्व पक्षांना एकत्रित घेऊन एक शहर विकास आघाडी ही त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे. सतराही वॉर्डमध्ये सतराही नगरसेवक त्या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि खरं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, शिवसेना शिंदे सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी I असेल, वंचित आघाडी असेल, भारिप असेल, ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि जनतेला एकत्र घेऊन शहर विकास आघाडी करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आहे. सगळ्याच लोकांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण या सगळ्या राष्ट्र शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा आणि कुठंतरी या शहरातल्या परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हावं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीकर हा या संपूर्ण आघाडीचा, शहर विकास आघाडीचा एक नारा आहे. आणि कुठंतरी कणकवलीकरांना एक मोकळा श्वास जो हम करे सो कायदा या जो शहरामध्ये आहे, ज्या पद्धतीनं सत्तेचा माज हा ज्या सत्ताधाऱ्यांना आलेला आहे, हा माज उतरवण्यासाठी सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी एकत्र यावं. कारण जवळजवळ तेरा हजार किंवा त्याच्यापेक्षा अधिक हे मतदार या शहरामध्ये आहेत आणि या सगळ्याच मतदारांना ऐंशी टक्के मतदान होईल. या सगळ्या मतदारांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण सगळेजण एकत्र या आणि कुठंतरी या सगळ्या दहशत दहशतवादी जी प्रवृत्ती आहे, जी जो भय आहे, जो भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचारातनं कणकवलीकरांना त्या ठिकाणी मुक्त करूया. खरं तर गेली आठ वर्ष, पाच वर्ष दोन हजार अठरामध्ये ही निवडणूक झाली, त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासकीय कारभार होता. जवळजवळ दरवर्षी पन्नास कोटीपेक्षा अधिकचा निधी हा या शहरावर आला. जवळजवळ गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपयापेक्षा अधिकचा निधी या शहरावर खर्च झालेला आहे. पण हा निधी नेमका गेला कुठे, नेमका कोणाचा विकास झाला, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. कणकवलीकर जनता दुर्बीण घेऊन या चारशे कोटीच्या निधीच्या शोधामध्ये आहे. आणि या सगळ्या जो हा जो काही कारभार आहे, या कारभाराच्या बाबतीमध्ये जनतेमध्ये असंतोष आहे. खऱ्या अर्थानं जर जन कणकवलीकरांचा विकास करायचा असेल, कणकवलीकरांना मूलभूत जर सुविधा द्यायची असतील, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, आणि जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर कणकवली करायची असेल तर शहर विकास आघाडी हा पर्याय त्या ठिकाणी जनतेच्या समोर आहे. आणि अतिशय चारित्र्यवान, तरुण, तडफदार अशा प्रकारचे उमेदवार हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी दिले दिलेले जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासाची सर्वांगीण जबाबदारी, कुठंतरी आम्ही शहर म्हणजे त्या ठिकाणी शहराचे मालक आहोत अशा पद्धतीनं आज सत्ताधारी वागतायत. छोट्या छोट्या दाखल्यांसाठी, कामांसाठी त्या ठिकाणी त्यांचा पक्ष विचारला जातो, त्यांच्या त्यांना त्या ठिकाणी दहशत निर्माण केली जाते आणि कुठंतरी आम्ही सत्ताधारी आहोत, आमचं कोणी त्या ठिकाणी वाकडं करू शकणार नाही आणि आम्ही सांगू तेच त्या ठिकाणी होणार आहे, हा जो काय भ्रम आहे. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला, या पवित्र हक्कामधनं त्या ठिकाणी हा हे जे परिवर्तन आहे हे परिवर्तन त्या ठिकाणी अटळ आहे. आज मी शहरातल्या जनतेला एवढंच सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हे त्या ठिकाणी येणार आहे आणि या पैशाच्या जोरावर आपण कणकवली विकत घेऊ शकतो, हा सत्ताधाऱ्यांना एक माज आहे आणि हा माज खऱ्या अर्थानं आपल्याला उतरावा लागेल. कारण ही कणकवली एक लौकिक आहे, एक राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं अशा प्रकारचं एक शहर आहे. आणि म्हणून या शहराचा पुन्हा एकदा लौकिक निर्माण करण्याचं काम, एक माणुसकीचं वातावरण, एक स्नेहभावाचं वातावरण, एक आपुलकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. खरं तर ही आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची ही पुण्यनगरी आहे, आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि या सगळ्या भूमीमध्ये कुठंतरी एक आदर्शवत असं काम हे सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावं, या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा. उमेदवाराची घोषणा लवकरच होईल. निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकजण त्या ठिकाणी आहे, कारण अपक्ष उमेदवार असल्यामुळे अनेक सूचक ह्याची संख्या जरा जास्त होते आणि हे सगळं करण्यामध्ये थोडासा वेळ जातोय. पण उद्याही त्या ठिकाणी दिवस निवडणूक आयोगाने दिलेला आहे, रविवार असला तरी सुट्टी नाही आहे. ऑनलाईन सुद्धा फॉर्म भरले जात आहेत. ऑफलाईन जी पद्धत आहे ते सोमवारी त्या ठिकाणी या शहरातल्या जनतेबरोबर त्या ठिकाणी जाऊन उमेदवारी अर्ज मी त्या ठिकाणी दाखल करणार. म्हणजे सतराही नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी उमेदवारी भरणार आहे.
अ, भाई, अ, शहर विकास आघाडी शहर विकास आघाडीला अ, स- विनायक राऊत अ, यांनी मध्यंतरी पाठिंबा व्यक्त केला आहे. अ, दुसऱ्या बाजूला शहर विकास आघाडीची जी घोषणा झाली आहे आता, अ, त्याची सुरुवात राजन तेलींनी केली होती. येणाऱ्या काळामध्ये समजा पक्षाच्या अ, प्रचाराच्या अनुषंगाने काही बैठका वगैरे असतील, काही सभा असतील, तर विनायक राऊत, राजन तेली ही मंडळी एका व्यासपीठावरती दिसणार का?
त्याच्यामध्ये असं आहे, प्रत्येकांना त्या ठिकाणी जबाबदारी वाटून दिली जाणार आहे, प्रत्येक नेत्याला जबाबदारी वाटून दिली जाणार आहे आणि प्रत्येक त्या जबाबदारीप्रमाणे प्रत्येक नेते त्या ठिकाणी काम करतील. आणि ज्या नेत्यांना ज्या नेत्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी व्हावं ना, आमचं कुठं त्याला हे आहे, विरोध आहे. ज्यांना कोणाला जाहीरपणे येऊन मला मदत करायची आहे शहर विकास आघाडीला तर त्यांनी यावं. मी मगाशी म्हणू, ज्या सगळ्या पक्षांना मी आवाहन केले तुमच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, ज्यांना ज्यांना माझ्यासाठी प्रचार करायचा आहे, उद्या भारतीय जनता पार्टीला वाटलं माझ्यासाठी प्रचार त्यांनी यावं, उद्या शिंदे सेनेला वाटलं प्रचार करायचा त्यांनी यावं.
काँग्रेसला वाटलं, राष्ट्रवादीला वाटलं, जे जे पक्ष आहे, आर पी I आहे, वंचित आहे, भारीप आहे, जे जे पक्ष आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं नाही त्यांना बुवा या सगळ्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कणकवलीकरांची मुक्तता केली पाहिजे, हा जो ज्यांना विचार पाट पटतो, ज्यांना या शहराचा लौकिक टिकवायचा आहे, या शहरा शहरामध्ये एक शांततेचं वातावरण, एक म्हणजे म्हणजे जसं का आपण पारतंत्र्यात आहोत, एका हुकुमशाहीमध्ये आहोत आणि त्या जनतेला कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. लोकांना आपला मत मांडण्याचा अधिकार आहे, आपला विचार ठेवण्याचा अधिकार आहे. इथं जी काय एक जो हुकुमशाहीपणा आहे, म्हणजे मी म्हणजे कणकवली, हा जो काय भ्रम आहे, म्हणजे माझ्या विरुद्ध सगळे, मी तर असं म्हणेन सगळ्या विरुद्ध हे जी काय सगळी जनता आहे, जी त्रस्त आहे, ज्या सगळ्या या सगळे एकत्र येऊन या प्रवृत्तीचा बिमोड या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि जनतेच्या आशीर्वादावर, लोकांच्या विश्वासावर, जनतेच्या प्रेमावर, आशीर्वादावर हे जे काय जे निकाल येणार आहे, हा निकाल कणकवलीचा इतिहास त्या ठिकाणी घडवणार आहे. अशा पद्धतीचा निकाल या तीन तारीखला या निमित्तानं होणार.
म्हणजे समीर नलावडे असं म्हणताय की ते कणकवली शहर विकास जो आहे तो त्यांनी तो शहराचा विकास केला आणि विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढणार असं त्यांनी सांगितलं.
नाही, मी मगाशी म्हणालो, गेल्या आठ वर्षात कोणाचा विकास झाला, नेमकं विकास काय? अनेक मुद्दे मला बोलायचे म्हणजे एकच बोलतो, धबधबा, तिथं पाणी गळलं पाहिजे, तिथं पैसे गळत आहेत. काय कोणाची मागणी होती, काय कोणाची मागणी नव्हती. धबधबा, कधी त्या धबधब्यानं पाणी पा वाहताना मी बघितलं नाही. धबधब्याचं म्हणणं, धबधबा म्हणजे पाणी गळलं पाहिजे, पाणी गळतच नाही, तिथं पैसा गळतोय. कसला विकास, कोणाचा विकास? मी म्हणून मगाशी म्हणालो की कणकवलीकर आणि मी दुर्बीण नेणार आहे की शोधा, तुम्हाला तरी दिसतो का बघा याच्यात तरी. नेमका विकास कोणाचा झाला हाच प्रश्न जन कणकवली शहरवासियांच्या समोर आहे. आणि म्हणून त्यांना जो वाटतो जवळजवळ चारशे कोटी रुपये या शहरावर माझ्या मते कदाचित अधिक असतील, ते चारशे कोटी रुपये आहेत कुठे? चला तुम्ही तरी दाखवा, काय कुठली व्यवस्था आहे? मूलभूत सुविधाच मिळाल्याच नाही कणकवलीकरांना. विकासाचं राहिलं बाजूला, जो सम जो स्वाभिमान असतो तो स्वाभिमान सुद्धा कणकवलीकरांना राहिलेला नाही. दबक्या आवाजात जात आहे, कोण उमेदवारच मिळत नाही, कोण उभं राहायला बघत नाही. काय नेमकं म्हणजे माझी कणकवली म्हणजे काय?
ही कणकवली सगळ्यांची आहे, सर्वसामान्यांची आहे आणि त्या प्रत्येकाला या शहरामध्ये ताट मानेनं जगता आलं पाहिजे, आपलं मत त्या ठिकाणी मांडता आलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आपण त्या ठिकाणी म्हणजे लोकांना लुटायचं आणि त्याच लोकांना दादागिरी करायची, ही कुठची पद्धत? तुम्ही जनतेला विकासापासून वंचित ठेवलं. शहराचं जे वातावरण असतं, जे एक शांततामय, ते तुम्ही बिघडून टाकलं. जातीपातीच्या राजकारणामध्ये लोकांना त्या ठिकाणी रोज तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळं भांडणं करतायत आणि स्वतःच्या स्वार्थापलीकडे कुठलंही तुम्ही काम केलेलं नाही. त्यामुळे जनतेचा आक्रोश आहे, उद्रेक आहे, संताप आहे आणि हे मतपेटीतनं दोन तारीखला मतदान होईल, तीन तारीखला जो मतपेटीतनं जो निकाल येईल, हा निकाल मी परत एकदा सांगतो, एक ह्या शहरामध्ये इतिहास घडवेल. जी रणनीती होती, जी स्ट्रॅटेजी होती, त्या पद्धतीनं मी याबाबतची सगळी चर्चा ही प्रत्येकाशी त्या ठिकाणी करत होतो आणि त्याच्यातनं आता ही तुमच्या समोर मी आलो, कारण दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तुम्ही अनेकदा पत्रकार म्हणून माझ्याकडे आलात, तुम्ही पारकर बोला या विषयावर, मी त्यावेळी तुम्हाला सांगितलं ना, मी योग्य वेळी त्या ठिकाणी ह्या विषयावर पत्रकार परिषद घेऊन सगळ्याच पत्रकारांच्या समोर मी बोलेन. आणि म्हणून मी आज हा निर्णय घेतलेला आहे जनतेच्या खातर, जी या शहरातली जी सगळी जनता जी त्रस्त आहे या सगळ्या गोष्टींच्यामुळे, त्यांनी सांगितल्यामुळे मी तो ठिकाणी हा पुढाकार घेतलेला आहे आणि शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय या भ्रष्ट टोळीच्या विरोधात हा त्या ठिकाणी दिलेला आहे.
म्हणजे सतराच्या सतरा उमेदवार तुम्ही उभे करणार, मग त्यांची स्वतंत्र निशाणी असणार की एखाद्या पक्षाचं याच्यावर लढवणार?
नाही, आम्ही अपक्षच लढवतो ना, तेच सांगतो.
हा, म्हणूनच एखादे आता उबाटावाले लढवले तर मशाल घेऊन लढणार की तुमचं स्वतंत्र मिळणाऱ्या चिन्हावर लढणार?
आमचं नाही नाही आम्ही कुठल्याही राजकीय पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढणार नाही. आम्ही अपक्ष म्हणूनच, शहर विकास आघाडी म्हणूनच जनतेच्या समोर त्या ठिकाणी जाणार आहोत. सतराही उमेदवार हे त्या ठिकाणी जे नगराध्यक्षाचं समजा जे चिन्ह आहे आणि तेच चिन्ह नगरसेवकांना असेल किंवा जे काही तिथले जे शासकीय नियम आहेत, समजा नगराध्यक्षांचं वेगळं असेल आणि बाकी नगर ज्या पद्धतीनं आम्हाला चिन्ह मिळेल त्या पद्धतीनं आम्ही त्या या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आम्ही सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शहर विकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
विकास व्हावा हा प्रयत्न या सगळ्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आहे. मी तर आपल्याला ती शहर विकास आघाडी निर्माण केलेली आहे. सगळ्या पक्षांकडे त्या ठिकाणी मी पाठिंबा मागतो. भारतीय जनता पार्टीला पण सांगतो की आपणही माझ्या या पॅ शहर विकास आघाडी पॅनलला त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा, कारण आज खरी गरज आहे सत्तेमध्ये परिवर्तन करणं, लोकांना त्या ठिकाणी मोकळा श्वास, या भ्रष्टाचारातला त्या ठिकाणी लोकांनी बाहेर यावं, ही भूमिका या निमित्तानं आहे. आणि मला विश्वास आहे की मागचा जो माझा पराभव होता तो फार थोड्या मतानं त्या ठिकाणी झालेला होता. थोडंसं त्या ठिकाणी जे मागच्या पाच आठ वर्षापूर्वी झालं त्यामध्ये सुद्धा आता लोकांनी उठाव केलेला आहे आणि कुठंतरी आम्ही या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी बदल करणार ही भूमिका जनतेने त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. लोकांना त्या ठिकाणी वाटते की परिवर्तन त्या ठिकाणी झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे या मतदारसंघामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळेच मी सोमवारी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल करणार आहे. सतराच्या सतरा वॉर्डमधील सगळे नगरसेवक त्या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की जनतेचा पूर्ण पाठिंबा या निमित्तानं मिळेल आणि एक वेगळा इतिहास कणकवलीची जनता त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं घडवेल. कारण एक स्नेहाचं जे वातावरण आहे ते झालं पाहिजे. प्रत्येक माणसाला या शहरामध्ये सन्मानानं जगता आलं पाहिजे, याच्यासाठीचा हा त्या ठिकाणी लढा आहे. आणि म्हणून या लढ्यामध्ये सर्वांनी जनतेनं त्या ठिकाणी सहभागी व्हावं, आपला आशीर्वाद त्या ठिकाणी आम्हाला द्यावा, हे या निमित्तानं मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगतो.
भाई, आता आपण म्हणालात की आपण शहर विकास आघाडी करत असताना भाजपा आणि म्हणजे शिंदे शिवसेना यांना सुद्धा आपण आपल्यासोबत बोलवत आहे. मात्र आपल्या वरिष्ठांनी यापूर्वी जाहीर केले, म्हणजे खासदार विनायकराव असतील, वैभव नाईक असतील किंवा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, की आपण शिंदे गटासोबत जराही जाणार नाही आणि भाजप आणि शिंदे गट यांना एकत्रित घेऊन कोणतीही निवडणूक लढणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं असताना आपण आता सांगताय की त्यांनी आपल्यासोबत यावं.
नाही, मी पहिल्यांदाच सांगितलं आपल्याला, राजकीय पक्षाचं भूमिका बाजूला ठेवून या ठिकाणी एक शहर विकास आघाडी, मग याच्यामध्ये सगळेच त्याच्यामध्ये असतील आणि म्हणूनच आम्ही शहर विकास आघाडी करतोय. आम्ही कुठल्याही पक्षाचं चिन्ह घेऊन ही निवडणुकीला सामोरं जात नाही.
आमचं चिन्ह हे वेगळं अपक्ष अशा पद्धतीचं शहर विकास आघाडीचं चिन्ह घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत आणि याच्यामध्ये सगळ्यांचाच सहभाग हा त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हणालो ना, भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचे जे नेते असतील, पालकमंत्री असतील, खासदार राणेसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील किंवा जे इतर पक्षाचे जे सगळे प्रमुख लोक आहेत, या सगळ्यांनी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा, जेणेकरून या शहरामध्ये परिवर्तन व्हावं, खऱ्या अर्थाने या शहराचा विकास व्हावा आणि जो शहराचा लौकिक आहे हा लौकिक त्या निमित्तानं जपला जावा, हा प्रामाणिक प्रयत्न या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे.
भाई, एकीकडे आपण म्हणताय की भाजपाने सुद्धा पाठिंबा द्यावा, भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि उर्वरित सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार जे असतील ते उद्यापर्यंत अर्ज भरतील, त्यातले दहा जणांनी भरले आहेत उमेदवारी अर्ज. भाजपाचा पाठिंबा तुम्हाला मिळणार नाही याच्यातून सिद्ध होतंय. उरला पक्ष म्हटल्यानंतर शिंदे शिवसेना, शिंदे शिवसेना ही शहर विकास आघाडीमध्ये सामील होऊन तुम्हाला पाठिंबा देणार काय,
मी आपल्या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आव्हान करतो भारतीय जनता पार्टीला, इतर पक्षांना, सगळ्या पक्षांना की आपण सगळे एकत्र येऊया.
किंवा त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
मी मगाशी म्हणालो की एक जी टोळी आहे भ्रष्ट, या टोळीच्या विरुद्ध आपल्याला त्या ठिकाणी कणकवलीच्या जनतेला वाचवायचं आहे. त्यांचा जो त्यांची जी लूट होते, त्यांना जे अतिशय म्हणजे तुझा पक्ष कुठचा, तुझं काय काम आहे, कसं त्या ठिकाणी मी अडवणार, ते मग बिल्डर असतील, बांधकाम व्यावसायिक असतील, जमीन मालक असतील, या शहरामधली जनता ही या सगळ्या कारभाराला त्या ठिकाणी त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी परिवर्तन व्हावं आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त शहर व्हावं, हाच या मागची हा सगळा आमचा उद्देश आहे. मी आपल्याला सांगतो, भारतीय जनता पार्टीला सुद्धा माझी सांगणं आहे की आपण त्या ठिकाणी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा. आर एस एस असेल, आर एस एसने द्यावा. आम्ही कुठलंही त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करणार नाही. सर्वसमावेशक सगळ्या लोकांना घेऊन, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना सगळ्या अठरा अठरा पगड जातींना घेऊन त्या ठिकाणी केली, तशा पद्धतीनं आम्हाला एक राज्य, तशा प्रकारची ही सत्ता, तशा प्रकारचं परिवर्तन आम्हाला त्या ठिकाणी करायचं, तशा प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपल्याला या शहरामध्ये त्या ठिकाणी काम करायचं.
म्हणजे आपण या निवडणुकीत ज्या आपल्यासमोर भाजपाविरुद्ध लढत असताना भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आपल्यासोबत यावं असं आवाहन करताय, काही नाराज चेहरे आपल्याकडे आलेत का?
निवडणुकीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक पक्षांमध्ये किंवा अनेक उमेदवार इच्छुक आहेत. प्रत्येक ठिकाणी इच्छुक उमेदवारांची गर्दी आहे. अनेक पक्ष एकत्र येत असताना विचारांचं आदानप्रदान होणं किंवा तशा पद्धतीनं ॲडजस्टमेंट व्हावं होणं हे त्या ठरलेल्या वेळामध्ये कदाचित शक्य होत नाही, पण तो एक प्रयत्न आहे. सगळ्याच पक्षामध्ये अशा पद्धतीनं अनेक इच्छुक उमेदवार असल्यामुळे कुठंतरी एखादा नगरसेवक होणार, एखादा त्या ठिकाणी नगराध्यक्ष होणार आणि त्यामुळे जे जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये काही ना काही लोक नाराज राहणारच आहेत. त्या नाराजांना त्या ठिकाणी बरोबर घेतलं जाईल, ते ते येत असतील तर त्यांना त्या ठिकाणी बरोबर घेतलं जाईल, सामावून घेतलं जाईल. पण मी आपल्याला म्हणाल की माझे सतराच्या सतरा उमेदवार हे त्या ठिकाणी आजही त्या ठिकाणी तयार आहेत आणि नगराध्यक्षाचा पदाचा उमेदवार म्हणून सगळ्या शहरवासियांनी सातत्यानं मला त्या ठिकाणी आपणच ही भूमिका घेतली पाहिजे, आपणच नगराध्यक्ष पदाचा चेहरा असला पाहिजे, तरच हे परिवर्तन होऊ शकतं, हा विश्वास जनतेनं मला त्या ठिकाणी दिला आणि म्हणून मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या ठिकाणी उतरलेलो आहे. आणि मला विश्वास आहे या जनतेच्या आशीर्वादावर, प्रेमावर त्या ठिकाणी मी विजयी मोठ्या मतधिक्यानं या शहरामधलं त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून विजयी होईल.
ही मध्ये काही दिवस आपण गप्प होता, यावेळी अशी चर्चा होती की आपण भाजपमध्ये प्रवेश करणार किंवा शिव शिंदे शिवसेनेत प्रवेश, अशी चर्चा होती, त्याबद्दल काय सांगा?
नाही, मी त्या ठिकाणी हा जो काही सगळा जो जनतेचा जो माझ्या मागे सातत्यानं तुम्ही उभे राहा अशा प्रकारची सातत्याने जी मागणी होती, या मागणीमध्ये मी त्या ठिकाणी विचार करत होतो की नेमकं कशा पद्धतीनं आपण या लोकांच्या मागणीच्या समोर गेलं पाहिजे किंवा काय आपल्याला नेमकं करावं लागेल. आणि म्हणूनच मी त्या ठिकाणी शहर विकास आघाडी हा त्या ठिकाणी आग्रह धरला आणि शहर विकास आघाडी धरल्यामुळे त्या ठिकाणी सगळे लोक या सगळ्या आघाडीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला येत्या दोन तारीखला मतदान होईल आणि तीन तारीखला एक एक इतिहास घडवणारा निर्णय, एक परिवर्तन या शहरामध्ये आपल्याला होताना दिसेल.
भाई, आता फक्त दोनच दिवस राहिले. तुम्ही आज आवाहन करताय की सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा शहर विकास आघाडीला. ही भूमिका जाहीर करण्यास उशीर का झाला असं कशामुळे?
नाही नाही तेच आहे ना, मी जनतेने जो जनतेने जी मागणी केली संदेश पारकर यांनी ही निवडणूक लढवावी, यामुळे त्या ठिकाणी मी त्यांना असं सांगितलं होतं की सतरा उमेदवार हे तुम्ही एक संघपणे द्या, त्याच्यामध्ये एकाच वॉर्डामध्ये दोन उमेदवार, तीन उमेदवार असं झाल्यामुळे मागच्या वेळी आपण त्या दोन हजार अठराच्या निवडणुकीचे साक्षीदार आहात. त्यामुळे पहिल्यांदा त्या ठिकाणी सतरा उमेदवार आपण एक संघपणे एकास एक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उभे करा आणि मगच मी त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाण्याबाबत निर्णय घेईन. आणि म्हणून मी त्याबाबतची जी माझी जी रणनीती होती, जी स्ट्रॅटेजी होती.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.